हा बघा, आपल्या पुढे आहे ना निनाद इकडे हजर, गाडी वगैरे घेऊन. आपल्याकडे गाडी पण आहे, जाला वगैरे घेऊन. तर जाऊया पटापट, चला बस निनाद. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आलो पण खाडीमध्ये, भरपूर लेट झाला यायला. पाणी आहे ना मस्त चाललं आहे वरती. तर आपल्या टाकायचे गाडी आणि इकडे आपण गाडी बांधून घेऊ पटापट. तर आपण कोंबडीची पिसं आणल्यात बांधायला आणि आपल्यासोबत आहे निनाट आणि तिकडे आहे आवडी. आवडी आपल्याला चिंबोऱ्या पकडायच्या आहेत आपल्या खाडीतल्या. बघूया किती भेटतात. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. दोन गाडी आपले बांधून झालेत, पटपट गाडी बांधून घेऊन ये निनाद. जाऊया आतमध्ये टिमरामध्ये. एक गाडा पण तिकडे टाकला पलीकडं, ह्या कोपऱ्यात एक टाकायला लागेल गाडा. हवे ह्या कोपऱ्यात इथं. तर आपण गाडी वगैरे टाकून झालेत. तर थोड्या वेळात आहे ना पालवणी करू. कमीत कमीत 15 ते 20 मिनटं थांबू, त्याच्यानंतर पालवणी करू. चला तोपर्यंत मस्त जाऊन बसूया बाहेर. तर अरे इथे बॉटल टाकायला भारी चान्स आहे रे. गाडाला पाणी भरपूर आला वर. हाय हाय हाय, चिंबोर आहे, पात्रे आहे. मस्त साईजचा भेटला एक.
ठीक आहे,
मस्त साईज आहे, मस्त साईज आहे. पहिला आपल्याला फात्र्या भेटला. झाला आहे फायनली मित्रांनो, बराच टाईम गेला, अर्धा तास झाला आपण गाडी उचलले नव्हते. सुरुवात करूया पटापट, कारण पाणी भरपूर वरती चालला, भरपूर म्हणजे भरपूर. हा बघा, बघू शकता मगाशी पाणी भरपूर कमी होता आणि हा आपला रस्ता आपण मगाशी खालून गेलेलो इकडून. निनाद अख्खी लावलीस ना, पाणी भरपूर आला, खोल असेल.
डाऊन झाला पाणी आता.
पाणी भरपूर चाललं वरती. पाणी बघ कसला चाललाय. अबे इथं आला, इकडे खेकडे लागायची सुरुवात झाली. आलाय, बारका आहे, बारका आहे. सोडून दे, सोडून दे, गाड्या टाकून ठेव तसंच.
अल्ला.
फातरे जाते.
फात्रे टाकून दे. आला आला.
दोन आहे.
दोन आहेत, दोन आहेत. चिंबोरीच आहेत काय?
चला काय बघ.
एक डुक्कावाले आहे. पहिला आपल्याला बघ कसला मोठा भेटलाय, पण तो हाताने पकडलाय आपण मध्येच खाडीमध्ये.
किती दोन तीन या चला.
<laughs> अरे आला आला, मोठा साईज आहे आणि तो पण सगळे दांडेचे आहेत आज.
बापरे. कडक.
कडक साईज, मोठी साईज आली. मोठा साईजचा भेटलाय, खतरनाक एकदम.
धांडे आहे धांडे.
धांडे आहे, सगळे धांडेच बहुतेक भेटेल आपल्याला.
चला दोन दोन मोठे मोठे या.
आला आला आला. अरे दोन चांगलेच मोठी साईज आहेत. एक मस्त मोठा साईज आहे.
खतरनाक आहे. चला जा.
चला जात आहे एकदम. शेवटचा गाडा आहे आपला. हाय हाय हाय, एक हाय. तुमची साईज भेटली आपल्याला पटापट. आपण एकच पालवणी केली इकडे जागा चेंज करून, जिथे मगाशी आपण खाडी साईडला होतो आणि आपण आता समुद्रा साईडला येऊन पटापट यायला पहिल्याच पालवणीला आपल्याला एवढे खेकडे भेटले. मस्त साईज भेटल्या सगळ्या जबर.
मस्त साईज आहे छोटी.
आणि आहे ना आपल्या ही आपल्या आहे ना शेवटची पालवणी होती. म्हणजे कमीत कमी त्यांना 3 पालवण्या केल्या आपण. त्या खाडीमध्ये आपल्याला काहीच नाही भेटले. जिथे इथे आलो ना तेव्हा आपल्याला पटापट खेकडे भेटले. तर ही शेवटची पालवणी होती आणि शेवटच्या पालवणीला आहे ना असे बऱ्यापैकी आपल्याला खेकडे भेटलेत.
अजून आहे तिथे. हे बघ इकडे पण
बाकी आहे ना आपले हे बघा गाड्यामध्ये पण आहेत इकडे, बघा इकडे पण आहे खेकडा.
हे बघा बघा बघा. काढ.
आणि आपल्याला हे बघा एवढे खेकडे भेटलेत. म्हणजे आपली दुसरी पालवणीला एकदम काम पच्चीस झाला आपला.
हा काम 25 झालं.
एक नंबर साईजचे भेटले खेकडे. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो कारण भरपूर संध्याकाळ झाली. तर भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.